बातमी आहे नाशिकमधून. नवरात्र उत्सवात सप्तशृंगी देवीचं मंदिर 24 तास खुलं राहणार आहे. नवरात्र उत्सव आता येते आणि या पार्श्वभूमीवर सप्तशृंगी देवी मंदिर संस्थानकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. सप्तशृंगी देवीचं मंदिर आता 24 तास खुलं राहणार आहे. नांदुरी चौकापासून 100 बसची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर नवरात्रोत्सव काळ आहे आणि या दरम्यान सप्तशृंगी देवीचं मंदिर हे 24 तास खुलं राहणार आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ म्हणून सप्तशृंगी देवी मंदिराची ओळख आहे. नवरात्र उत्सव काळामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्याच पार्श्वभूमीवर आता मंदिर संस्थांकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. नवरात्रोत्सव काळामध्ये मंदिर 24 तास खुलं राहणार आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, आपण पाहतोय की मंदिर संस्थांकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नवरात्र येणार आहे आणि आता यावेळी लाखो भाविक या ठिकाणी सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी 24 तास हे मंदिर आता खुलं असणार आहे संपूर्ण 9 दिवस.
3.5 शक्तिपीठापैकी एक महत्वाचं मंदिर सप्तशृंगी देवी मंदिराची ही ओळख आहे. या संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये विशेष करून लाखो भाविक इथे दर्शनासाठी गर्दी करत असतात आणि म्हणूनच या संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये मंदिर 24 तास दर्शनासाठी चालू ठेवण्याचा निर्णय हे मंदिर प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आणि जे इतरही अनेक व्यवस्था ज्या आहे या संपूर्ण काळामध्ये मंदिर प्रशासनाने हे केलेलं आहे. कालच या संदर्भात एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अशा पद्धतीचे वेगवेगळे निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने प्रामुख्याने नांदूर नाका ते गडावर खरं तर जाण्यासाठी खाजगी हे जे वाहनं आहेत ते बंद करण्याचा सुद्धा निर्णय झालेला आहे. नांदूर नाकापासून वरती गडापर्यंत म्हणजे मंदिरापर्यंत जाण्यासाठी 100 बसेसची रोज व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे लोक जे दर्शनासाठी सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी जाणार आहेत त्यांना फक्त नांदूर नाकापर्यंतच एंट्री असणार आहे आणि तिथून या सगळ्या भाविकांना बसमध्ये ज्या आहे देवीच्या दर्शनासाठी वरती गडावरती जाता येणार आहे. अशा पद्धतीची ही संपूर्ण ही व्यवस्था केली गेलेली आहे. आणि इतरही काही जे अजून हे व्यवस्था जे भाविकांना त्रास जे होऊ नये त्या संदर्भात केलं गेलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण नवरात्र उत्सव हे अत्यंत जे चांगल्या पद्धतीने पार पडावा यासाठी प्रशासन आता प्रयत्न करताना बघायला मिळत आहे.
किरण, खासगी बस या बंद ठेवण्यात येणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
खरं तर खाजगी बसच नव्हे, इतरही अनेक जे वाहनं, जे चारचाकी वाहनं असतील, अशा जे खाजगी वाहनांनी भाविक दर्शनासाठी जातात, पण या नवरात्र उत्सव काळामध्ये हे खाजगी वाहनं बंद ठेवण्यात आलेलं आहेत. नांदूर नाका म्हणजे जे नांदूर गाव आहे या नांदूर गावापर्यंत खाजगी वाहनांना एंट्री असणार आहे आणि तिथून गडावर जाण्यासाठी 100 बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कारण नांदूर नाका ते सप्तशृंगी गड हा जो रस्ता आहे तो संपूर्ण घाटाचा रस्ता आहे. त्यामुळे या घाटामध्ये ज्या आहेत वाहतुकीच्या अडचणी ज्या ते निर्माण ज्या ते कुठेतरी जे होऊ नये म्हणून हे खाजगी वाहनं हे बंद ठेवण्याचा निर्णय जे आहे ते प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे आणि इथून भाविकांना बसची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे.
किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.